रत्नागिरी जिल्ह्यात 7 दिवसांचा गौरी गणपतीचा सण अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडला आणि बाप्पांना निरोप देताना प्रत्येक डोळ्यात ओलावा होता. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या ही साद घालताना भक्तांचं मन भरून आलं होतं. जिल्ह्यात 1,01,329 घरगुती गणपती आणि 16 सार्वजनिक गणपतींचं विसर्जन करण्यात आलं.
गणेश चतुर्थीच्या दिवशी जिल्ह्यात 1,69,426 घरांमध्ये आणि 126 सार्वजनिक मंडळांनी बाप्पांची स्थापना केली होती. या उत्सवात सहभागी झालेल्या प्रत्येक भक्तानं गौरी गणपतीचा सण मोठ्या उत्साहानं साजरा केला. ज्या उत्साहात बाप्पांचं स्वागत झालं, त्याच उत्साहात आणि तितक्याच हळव्या अंतःकरणानं गणेश भक्तांनी लाडक्या गणरायाला आणि गौराईला निरोप दिला. हे विसर्जन केवळ एक धार्मिक विधी नव्हता, तर भक्तांच्या मनात साठलेल्या भावनांचा आणि प्रेमाचा तो एक क्षण होता. रत्नागिरी शहरात मांडवी चौपाटीवरती विसर्जन सोहळा पाहण्यासारखा होता. पोलिसांचा मोठा फौजफाटा, सुरक्षा रक्षक आणि स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी या सोहळ्यासाठी मदतीला होते. विसर्जन मिरवणुकांमध्ये ढोल ताशांचा गजर सुरू होता आणि भक्तांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. मांडवी किनारा, भाटे किनारा आणि पांढरा समुद्र यासारख्या विसर्जन घाटांवरती प्रचंड गर्दी झाली होती. या गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी वाहतुकीचं योग्य नियोजन करण्यात आलं होतं. मांडवी, भाटे, पांढरा समुद्र, मिरिया, कर्ला, राजीवडा यासारख्या शहरालगतच्या भागांबरोबरच मरिया बंदर, काळबादेवी, साखरतर, आरेवारे, शिरगाव, मिरजोळे, नाचणे, खेडशी यासारख्या ग्रामीण भागातील गणपतींचं विसर्जन नद्या, तलाव आणि समुद्रात पारंपरिक पद्धतीनं करण्यात आलं.